तुमचा पूर्वजन्म जेव्हा तुम्ही पाहणार त्यावेळेला मी तो तुम्हाला group मध्ये कधीच सांगेन का, तर तुमचा पूर्वजन्म तुम्ही जेव्हा पाहत असता त्यावेळेला एक असं तुमच्या मनातलं दालन उघडतं, जे खरं सांगायचं तर पाहण्याचा अधिकार फक्त आणि फक्त तुमचा असतो. त्या ठिकाणी दुसऱ्या कोणीही त्या ठिकाणी जायचं नसतं. म्हणजे ज्याप्रमाणे तुमचा बँकेचा लॉकर, ओके, तुमच्या बँकेच्या लॉकरमध्ये तुम्ही काय ठेवलंय हे तुम्हाला किंवा तुमच्या घरातल्या अगदी जवळच्या कुठल्या तरी व्यक्तीला एवढ्यांनाच माहिती असलं पाहिजे. बाकी जगाला सांगणार आहात तुम्ही? नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत पूर्वजन्म ह्याच्याबद्दल खरं खरं काय असतं. आता काय आहे ना, Past life regression, पूर्वजन्माबद्दल आम्ही शिकवतो, आम्ही सांगतो, आम्ही तुम्हाला तुमचा पूर्वजन्म दाखवतो. पुष्कळ लोक या गोष्टी करतायत, बोकाळलंय आणि त्याच्याकरता स्त्रिया पण प्रचंड घेत आहेत. म्हणजे माझ्या समोर पूर्वजन्म दाखवण्याकरता सुमारे सुमारे 1.5 ते 2 लाख रुपये फी देणारी माणसं मी बघितलेली आहेत, घेणारी माणसं बघितली आहेत. आणि नुसतं 1.5-2 लाख घेत नाहीत, तर एका वेळेला त्यांच्याकडे 20-20 लोकांची बॅच असते. म्हणजे विचार करा किती छापताय आणि देणारे देत आहेत. आणि प्रत्यक्षात हे लोक काय करतात, तर तुम्हाला hipnotise करतात आणि तुम्ही झोपता, ट्रान्समध्ये जाता आणि मग ते तुम्हाला काहीतरी सांगतात की आम्ही तुमचा असा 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 पूर्वजन्म बघितला आणि त्याच्यावर आपण विश्वास ठेवतो. खरंच असतो का असा पूर्वजन्म? नाही. आणि नाही हे मी हक्कानी का सांगतेय, विश्वासाने आणि अथॉरिटीनी का सांगतेय, कारण मी गेली 30 वर्ष लोकांना पूर्वजन्मात घेऊन जाते आहे आणि मी असं कधीही कोणाला लुबाडलेलं नाहीये आणि मला असं कोणालाही लुबाडलेलं आवडत नाही, कारण प्रत्येकाने कमावलेला पैसा हा कष्टाचा असतो आणि कष्टाच्या पैशाला अशा पद्धतीने लुबाडणं हा गुन्हा आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
तेव्हा मी काय करते आणि माझं पूर्वजन्माबद्दलचं जे काही observation आहे ते मी आत्ता तुमच्याशी शेअर करणार. सर्वात पहिली गोष्ट, आपल्या पूर्वजन्माबद्दल आपल्या मनात जेवढे स्ट्रॉंगली ट्रेसेस असतात तेवढे ते आपल्याला स्वतःला कळतात, इतरांना इतक्या पटकन कळत नाही. त्याच्यामुळे समोरचा जेव्हा तुम्हाला पूर्वजन्म दाखवतो त्यावेळेला त्यांनी तुम्हाला झोपवून चालत नाही, hipnotise करवून चालत नाही. लक्षात घ्या, आपल्या जागृत अवस्थेमध्येच आपल्याला आपल्या पूर्वजन्माची ओळख पटते. नीट लक्षात घ्या. मी अनेक पुस्तकही वाचलेली आहेत, खूप खूप लोकांनी लिहिलेली पुस्तकं वाचली आहेत, ज्यांना प्रचंड प्रचंड त्याच्याबद्दल म्हणजे खप आहे लोक त्या पुस्तकांचा. का तर त्याच्यात खूप intersting पद्धतीने गोष्ट, फाईन, गोष्टी म्हणून वाचायला उत्तम आहेत त्या, पण पूर्वजन्माची कहाणी म्हणून ती सत्य नाही. Let me make it very clear. Okay, तर मुळामध्ये पूर्वजन्म ह्याच्याबद्दल आपली पहिली ओळख कुठे होते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. म्हणजे मग आपण पूर्वजन्माकडे कसे जातो आणि तुम्ही समजा तुम्हाला माझ्याकडनंही पूर्वजन्म तुमचा बघायचा असेल तर आपण नक्की काय करतो याची तुम्हाला माहिती कळेल. तर सर्वात प्रथम आपली पूर्वजन्माची ओळख कुठे होते? तर मला एक गोष्ट सांगू, भीती ही जगातली सर्वात कॉमन भावना आहे, बरोबर? पण आम्ही सायकोलॉजी शिकवताना काय म्हणतो, a fear is always learned. म्हणजे काय, तर आपण एखाद्या अनुभवावरून त्या प्रकारच्या अनुभवाबद्दल घाबरायला शिकतो आणि त्याच्यामुळे भीती ही शिकलेली भावना असते, हे लक्षात घ्या. पण त्याच्याच बरोबर phobia is something which comes to you without learning. It is inborn. म्हणजे काय, तर फोबिया हा जो प्रकार असतो म्हणजे ही जी अंतर्भूत भीती असते ही न शिकता आलेली असते.
आता जर आपण म्हणतो की भीती शिकलेली असते, तर मग अंतर्भूत भीती न शिकता कुठून येईल? निश्चितपणाने आपल्या पूर्वजन्मातल्या कुठल्या तरी अनुभवातून ती आलेली आहे. याचा अर्थ आपला फोबिया ही आपली पूर्वजन्मामध्ये जाण्याची किल्ली असते, हे लक्षात. आणि प्रत्येकाला काही ना काहीतरी फोबिया हा असतोच, नक्की असतो. म्हणजे काय, तर मागच्या जन्मात प्रचंड भीती वाटली एखाद्या गोष्टीची आणि ती भीती वाटत असताना मृत्यू घडला, that's it. त्याच्यामुळे ती भीती छापलेली राहिली आपल्या आत्म्यावर, आत्मा नावाच्या हार्डडिस्क, आणि मग ती जन्मोजन्मी चालत आहे. ही अशी असते. आणि अशा पद्धतीने तुमच्या फोबियासच्या थ्रू आपण अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण एकमेकांशी जशा गप्पा मारतो ना, तशा गप्पा मारत बोलता बोलता मी तुम्हाला तुमच्या पूर्वजन्माची ओळख करतो. आणि जेव्हा आपण पूर्वजन्माची ओळख आपल्याला पटते त्यावेळेला त्याच्यानंतर आणखीन काय होतं, म्हणजे जी गोष्ट तुम्हाला वाटली की हा माझा पूर्वजन्म आहे, तो खरोखरी तुमचा पूर्वजन्म होता का, हे समजण्याची आणखीन एक ऍसिड टेस्ट आहे. Why I am calling it as an acid test? Let me tell. Acid test म्हणजे अशी परीक्षा जी निश्चितपणाने तुम्हाला एक विशिष्ट रिझल्ट देते, अशी परीक्षा, that is acid test. आणि ज्या गोष्टीची आपल्याला प्रचंड भीती वाटत असते, फोबिया असतो, किंवा जी घटना आपल्या आयुष्यात वारंवार घडत असते, ती घटना हळूहळू नाहीशी होते घडायची, किंवा ती भीती हळूहळू नाहीशी होते. त्या भीतीची धार कमी होते जेव्हा आपण हे पूर्वजन्म पाहतो, आणि नंतर ती भीती इतकी बोथट होऊन जाते की ती नाहीशी होते. हे त्याचं प्रूफ आहे, पुरावा आहे की तुम्ही Past life खरंच पाहिला. आणि याच्यामुळे ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत सो कॉल्ड Past life पाहिलेले आहेत त्यांनी तपासून पहा की खरोखरी तुम्हाला जो तुमचा पूर्वजन्म म्हणून सांगण्यात आला आणि जी घटना तुम्ही पूर्वजन्म म्हणून पाहिली की खरंच तुमचा पूर्वजन्म होता का नाही. आणखीन एक गोष्ट की आपल्याला अनेक पूर्वजन्म असतात, एक नाही. मला स्वतःला माझे कमीत कमी 50 पूर्वजन्म माहिती आहेत. आणि एवढंच नव्हे तर आपले पूर्वजन्म हे कधी कधी आपल्याला साधारण 6 ते 7 हजार वर्षापूर्वीपासूनचे आठवू शकतात, हे पण लक्षात. म्हणजे मला माझा स्वतःचा 5000 वर्षापूर्वीचा आणि 7000 वर्षापूर्वीचाही पूर्वजन्म माहिती आहे, हे मी गॅरंटीने सांगू शकते. कारण त्याच्यापैकी काही फोबियाज, काही प्रकारची भीती ही मी स्वतः गेली अनेक वर्ष लहानपणापासून मी कॅरी करत होते. म्हणजे ती मी ती 7000 वर्षापासून कॅरी केली विचार. आणि ज्याप्रमाणे फोबिया असतात ना, त्याचप्रमाणे काही विशिष्ट लाईक्स आणि काही विशिष्ट कलागुण किंवा क्वालिटीज, ॲबिलिटीज, म्हणजे ॲबिलिटी ही डेव्हलप केलेली असते, पण ॲप्टिट्यूड तुमच्या आतमध्ये अंगभूत क्षमता काही करण्याची ही जी असते ही पुन्हा पूर्वजन्मातून आली. त्याच्यामुळे आपण आपल्या ॲबिलिटी, ॲप्टिट्यूड याही आपले काही पूर्वजन्म पाहून त्या ग्रो करू शकतो, डेव्हलप करू शकतो. तर अशा पद्धतीने पूर्वजन्म हा असतो. ही पूर्वजन्माची मी तुम्हाला थोडक्यात ओळख करून हे लक्षात. अर्थात प्रत्यक्षात जर का तुम्हाला Past life बघायचं असेल तर मी group केव्हा घेते, पूर्वजन्माची ओळख करून देताना किंवा पूर्वजन्म बघण्याची पद्धत जी असते, म्हणजे काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे या गोष्टी एक्सप्लेन करताना, एवढं म्हणजे थिअरी पोर्शन हा मी group मध्ये घेऊ शकते. मात्र तुमचा पूर्वजन्म जेव्हा तुम्ही पाहणार त्यावेळेला मी तो तुम्हाला group मध्ये कधीच नेत का, तर तुमचा पूर्वजन्म तुम्ही जेव्हा पाहत असता त्यावेळेला एक असं तुमच्या मनातलं दालन उघडतं, जे खरं सांगायचं तर पाहण्याचा अधिकार फक्त आणि फक्त तुमचा असतो. त्या ठिकाणी दुसऱ्या कोणीही त्या ठिकाणी जायचं नसतं.
म्हणजे ज्याप्रमाणे तुमचा बँकेचा लॉकर, ओके, तुमच्या बँकेच्या लॉकरमध्ये तुम्ही काय ठेवलंय हे तुम्हाला किंवा तुमच्या घरातल्या अगदी जवळच्या कुठल्या तरी व्यक्तीला एवढ्यांनाच माहिती असलं पाहिजे. बाकी जगाला सांगणार आहात तुम्ही? अजिबात नाही. त्याप्रमाणे त्या बँकेच्या लॉकरपेक्षाही मौल्यवान ठेवा तुमच्या पूर्वजन्मातला असतो, त्याच्यामध्ये तुम्ही जात असता. तो काय सगळ्यांच्या समोर जायचं असतं का? अजिबात नाही. मात्र त्यावेळेला ऍज अ मास्टर मी फक्त तुमच्या बरोबर असते, मी तुमच्या पूर्वजन्मात शिरत नाही. फक्त तुम्ही तुमच्या पूर्वजन्मात बरोबर शिरताय, तो शिरत असताना तुम्हाला काही त्रास होत नाहीये ना, एवढी काळजी घेण्याकरता मी असते तिथे. आणि मग जर एखाद्या वेळेला गरज वाटली तर तुमच्या परवानगीने तुम्ही जे पाहताय ते बरोबर पूर्वजन्मच आहे का तुमचा भ्रम आहे एवढं कन्फर्म करण्यापुरतं मी त्याच्यात डोकं, ह्याच्या पलीकडे नाही. कारण आणखीन एक गोष्ट मी सांगेन, आम्ही जसं लॉ मध्ये ट्रेसपास, लॉ ऑफ टॉर्ट्स मध्ये आम्ही शिकवतो ट्रेसपास. ट्रेसपास दोन प्रकारचा असतो. ट्रेसपास म्हणजे एखाद्याच्या प्रॉपर्टीमध्ये त्याच्या परवानगीशिवाय जाणे. हे दोन प्रकारचं असतं, सिव्हिल आणि क्रिमिनल. सिव्हिल म्हणजे नुसतंच जाणं आणि वावरणं एखाद्याच्या. आता मला सांगा, तुमच्या घरामध्ये घराचा दरवाजा उघडा आहे म्हणून कोणीतरी असंच व्यक्ती तुमच्या घरात आली आणि तुमच्या घरात फिरायला लागली तर तुम्हाला आवडेल? नाही आवडणार, कोणालाच नाही आवडणार. कारण या गोष्टीला आपण म्हणतो ट्रेसपास. आणि हे करताना जर काहीतरी गुन्हा करण्याच्या हेतूने आलं तर त्याला क्रिमिनल ट्रेसपास म्हणतात. पण त्याचप्रमाणे तुमच्या पूर्वजन्मात डोकावणं तुमच्या परवानगी, याला म्हणतात स्पिरिच्युअल ट्रेसपास. लक्षात घ्या. आणि हा स्पिरिच्युअल ट्रेसपास कधीही करायचा नसतो. Get it very clearly. पण बऱ्याच लोकांना याची माहिती नसते, त्याच्यामुळे ते करून टाकतात. लोकांना ही गोष्ट माहीतच नसते आणि पूर्वजन्मात नेतो असं सांगणारे अनेक लोक तुमच्या आणि त्यांच्या नकळत आयदर हा स्पिरिच्युअल ट्रेसपास करत असतात किंवा स्वतःच्या मनगढण गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये घालून तो तुमचा पूर्वजन्म आहे असा तुमच्याकरता आभास निर्माण करत असतात.
आता हे स्टेटमेंट मी का करते? कारण बघा, आपण रेकी करताना वगैरे, रेकी देत असताना आपल्याकडे एक मेंटल मेथड ऑफ हिलिंग म्हणून प्रकार असतो. बघा, मेंटल मेथड ऑफ हिलिंग म्हणजे नक्की काय असतं? तर याच्यामध्ये आपण आपल्या हिलिंग ॲबिलिटीनी समोरच्याच्या मनातले चुकीचे विचार दूर करून त्याला पॉझिटिव्ह विचार त्याच्या डोक्यात घालतो, म्हणजे त्याच्या मनाला जडलेल्या व्याधी दूर करतो. That is what is called as a mental method of. मग ज्या पद्धतीने आपण मनातल्या विचारांबद्दल काहीतरी करतो, इंटरव्हेन्शन करतो रेकीच्या पद्धतीने, त्याच पद्धतीने hipnotise करूनही होतं. आणि मग जर का तुमच्या डोक्यात एखादा विचार घातला गेला आणि तो तुम्हाला तुमचाच वाटला, तर ते समोरच्या माणसाने तुमच्या डोक्यात तो विचार घातलाय याचा पुरावा काय आहे तुमच्याकडे? काहीच नाहीये. तुम्हाला उलट वाटतो हो माझाच विचार आहे. मग काय करणार तुम्ही? आणि याच्यासाठी मगाशी मी तुम्हाला ती ऍसिड टेस्ट सांगितली. ऍसिड टेस्ट म्हणजे की ज्या गोष्टी करता तुम्ही Past life बघताय, जी गोष्ट रिकरिंग तुमच्या आयुष्यात घडतीये ती गोष्ट घडेनाशी होणं म्हणजे तुम्ही खरोखरी तुमचंच पूर्वजन्म पाहिलेला आहे याचा पडताळा आहे, हे लक्षात घ्या. आणि हो, हे जर तुम्ही पूर्वजन्म पाहिलेले असाल, so called past life पीएलआर, past life regression, आम्ही पीएलआर केलं, 1.5 लाख रुपये फी दिली, आमचा 4 दिवसाचा कॅम्प होता, कॅम्पमध्ये 25-30 लोक होते, आम्ही अमक्या ठिकाणी तो कॅम्प झाला वगैरे, या गोष्टी कॉमन ऐकायला येईल बघा. वेअरॲज मी जेव्हा पूर्वजन्मात लोकांना घेऊन जाते त्यावेळेला एक सांगते की तुम्हाला पहिला जो प्रिलिमिनरी सेक्शन आहे थिअरी, हा हवा तर एकत्र घेऊ शकतो आपण group, कारण तो सगळ्यांच्या करता कॉमन आहे, ते मी सांगतेय तुम्हाला. पण जेव्हा प्रत्यक्ष नंतर तुमचं Past life बघणार त्यावेळेला तुम्ही एकटेच असणार, त्यावेळेला दुसरं कोणीही नसणार आहे. आणि त्यावेळेला माझा प्रेझेन्स असणं गरजेचं अशासाठी आहे. लक्षात घ्या की पहिल्यांदा जेव्हा तुम्ही मागच्या जन्मात जाता त्यावेळेला तुम्ही डेथ बॅरियर क्रॉस करता, म्हणजे तुम्ही मृत्यूच्या पलीकडे जाता.
आणि ज्या वेळेला तुम्ही मृत्यूच्या पलीकडे जाऊन येता त्या वेळेला मृत्यूच्या पलीकडे जाऊन आलेली आणि तुम्हाला सुरक्षितपणे पलीकडून अलीकडे आणू शकणारी अशी व्यक्ती तुमच्या बरोबर असणं फार गरजेचं असतं, अन्यथा खूप मेजर problem होऊ शकतात. ही गोष्ट नीट लक्षात घ्या. आणि ह्याच्यामुळे जरी थिअरी कळली तरी पहिल्यांदा आपलं आपलं पूर्वजन्मात जायचं नाही, नाहीतर कधी डोकं दुखायला लागतं, काही problem येतात, कधी कधी एखाद्या वेळेस माणसाला हार्ट अटॅक पण येऊन जाऊ शकतो, काय you can't say anything. त्याच्यामुळे मास्टरच्या प्रेझेन्स शिवाय पूर्वजन्मात आपलं आपलं जाण्याचे उद्योग कृपा करून करू नका. येस, माझं जे पुस्तक आहे 2000 I think 8-10 मध्ये केव्हा तरी पब्लिश झालेलं आहे ते, त्याच्यामध्ये Past life a mystic reality याच्यामध्ये मी असे बरेच अनुभव लोकांचे सांगितलेले आहेत. आणि पास्ट लाईफ मध्ये लोकांचे म्हणजे ज्यांचे अनुभव सांगितलेले आहेत त्याच्यात कोणाचेही सत्य नाव वगैरे तुम्हाला सापडणार नाही, कारण अगेन प्रायव्हसी ही मेंटेन होणं फार गरजेचं असतं. ओके, सो काय गोष्टी घडू शकतात हे तुम्हाला त्याच्यातून कळेल. आणि त्याचबरोबर पास्ट लाईफ मध्ये जाताना आपण कशी मेथड फॉलो करतो हेही त्या पुस्तकात मेन्शन केलेलं आहे. आणि का मेन्शन केलेलं आहे तर तुम्हाला कळलं पाहिजे आपण पूर्ण शास्त्रशुद्ध पद्धतीने जातोय, अंधविश्वासाचा काडीचाही संबंध नाहीये. हे ट्रेसेस तुमच्या आतमध्ये आहेत, आपण फक्त तुमच्या आतले ट्रेसेस काढून तुम्हाला दाखवतो आहोत. आणि एक पूर्वजन्म बघून झाला की त्याच्यानंतर तुम्ही आपले आपले स्वतःचे हजारो पूर्वजन्म पाहू शकता, कारण एकदा तुम्ही तो डेथ बॅरियर क्रॉस केला की मग तुम्हाला पास्ट लाईफ या एरियामध्ये मल्टिपल एंट्री व्हिसा मिळतो, लक्षात घ्या. आणि तो लाईफ टाईम व्हॅलिडिटीचा असतो. Okay, so this is very important. आणि म्हणून पूर्वजन्माबद्दल ज्यांना कोणाला क्युरिओसिटी आहे त्यांनी कृपा करून चुकीच्या लोकांच्या ट्रॅपमध्ये अडकू नका. अडकला असाल तर बाहेर निघा आणि नीट शास्त्रशुद्ध पद्धतीने पूर्वजन्म समजून. ओके, धन्यवाद. हवं तर माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स माझ्या युट्यूबच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील किंवा कुठेही नुसतं Dr. Rekhaa Kale type केलं की तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचताय. त्याच्यामुळे मला कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला द्यायची इथे काही गरज नाही. जर कधीही संपर्क करावा वाटला तर हक्कानी कॉल करू शकता. मी बिझी असेल, कॉल नाही घेतला, व्हॉट्सॲपवर मेसेज टाकून द्या, that is fine, आणि मी बघीन आणि तुम्हाला नक्की उत्तर. ओके, धन्यवाद. बरोबर Past life मध्ये जाताना आपण कशी मेथड फॉलो करतो हेही त्या पुस्तकात मेन्शन केलेलं आहे. आणि का मेन्शन केलेलं आहे तर तुम्हाला कळलं पाहिजे आपण पूर्ण शास्त्रशुद्ध पद्धतीने जातोय, अंधविश्वासाचा काडीचाही संबंध नाहीये. हे ट्रेसेस तुमच्या आतमध्ये आहेत, आपण फक्त तुमच्या आतले ट्रेसेस काढून तुम्हाला दाखवतो आहोत.